देशपांडे साहेब, माझी काश्मीरची ही 301वी ट्रिप आहे व कारगिलला मी 32 वेळा आलो आणि 32 वेळा आल्यानंतर सुद्धा मी आपल्या सगळ्या लोकांना कारगिल वॉर कसं आहे, आपण पाकिस्तानने आपल्यावर कसे हमला केले हे मी सांगून सांगतो व अजून जास्त डिटेलसाठी आपण आपल्या जवानांची पण माहिती घेतो.
व्हेरी गुड.
तर आता मी तर आलो आहे देशपांडे साहेब, आता मी तुमच्याकडेच कॅमेरा नेतोय. तुम्हाला कसं वाटलं हा एवढा?
इथे येऊन राष्ट्रभक्तीची जी भावना आहे ती एकदम उन्मळून आली माझी. आणि आपल्याला माहीत असतं की सैन्य आहे, सरहद्दीवर सैन्य आहे, पण इथे आल्यानंतर आपल्या लक्षात येतं की किती कठीण परिस्थितीमध्ये, म्हणजे इथे 0 डिग्री टेम्परेचर आहे आता, आणि ज्यावेळेला थंडी असते त्यावेळेला तर -20 degree, -30 degree आहे टेम्परेचर. या टेम्परेचरला हे लोक आपल्या सीमेचं रक्षण करतात. हे रिअली म्हणजे सरप्रायझिंग आहे आणि खूप कष्टप्रद आहे ते. आणि मी तुमचे विशेष आभार मानेल माधव सर की तुम्ही आम्हाला आणलं, कारण रोजच्या जीवनामधनं वेळ काढून इथे यायचं आणि इथं हे सगळं बघायचं, हे आपल्याला पहिले पहिले असं वाटतं की काय बघायचं म्हणून, पण इथे आल्यानंतर कळतं की खरंच किती ही मोठी उपलब्धी आहे आणि फारच महत्त्वाचं आहे. आता इथे आपल्याबरोबर आलेल्या ज्या महिला मंडळी आहे त्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम करणार आहे, तर या सगळ्या कार्यक्रमाचं श्रेय तुम्हाला जातं Madhav Deshmukh आणि Renuka tours and travels.
धन्यवाद.
Very good.
आपण नवीन पिढीला काय मेसेज द्याल आता?
नवीन पिढीला मी एवढंच म्हणेल की आपला देश जर सुरक्षित राहिला तरच आपण सुरक्षित राहू. आपण संपत्ती कमवण्याच्या मागे असतो, आपलं करिअर बिल्टअप करण्याच्या मागे असतो, फॅमिली सांभाळण्याच्या मागे असतो, पण देशाबद्दल जो विचार आहे तो या कारगिलमध्ये आल्यानंतर प्रकर्षाने जाणवतो. आणि
ओके.